बाया चपात्या लाटण्यासाठी होत याचा उपयोग, पोळीसाठी, चपातीसाठी. ही बाहेर गावून विदेशाहून लोक आले ना, अमेरिकन, ती आरो डॉक्टरच्या इथे येतात अमेरिकन लोक, ती सगळे घेऊन जातात आमचे फोटो बिटो काढतेत, घेऊन जाते.
कारखान्याला भेट द्यायला.
हा, कारखाना आहे ना आमच्या इथं, बिझनेस मोठा आहे, ती येऊन भेट द्यायला येतात आमच्या इथं, भेट देऊन वस्तू घेऊन पण जाते. ह्याच्यापासून कोणताही रोग होत नाही, आयुर्वेदिक आहे पूर्ण. ही जांभळीपासून बनवलेला असते, जांभळीच्या लाकडापासून. ह्याच्यात जर एखादा सोन्याचा मणी टाकला ना, ह्याच्यात छोट जरी भांड केलं, एक सोन्याचा मणी टाकला आणि रात्रीच्या टाकायचा, सकाळच्या प्यायचा, डायबिटीज माणसाची नष्ट होऊन जाते. जी आपल्याला असते ना साखरेचा आजार, ती नष्ट होऊन जाते ह्यानं.
चाटू कुरड्यासाठी.
आणि हे चाटू आहे, हे कुरड्यासाठी वापरतात, चिक हटण्यासाठी बायका. हा, पूर्ण ह्यांनी नाही का गाठी बिटी होत नाहीत, काय नाही. आपण म्हणते हा नुसतं हलवायचं, नुसतं हलवायचं हिने. हा, उन्हाळ्यात सीजन जांभळीचाच आहे ही पण. हा, जांभळ, बाबळ, आंबा ह्या तीन वस्तूपासूनच बनवतो आम्ही, असं करतो.
जांभळ.
आणि काटवट दाखवा. आणि ही काटवट पण जांभळीची आहे, काटवट पण जांभळीची आहे पूर्ण. ह्याच्यात गव्हाची कणिक मळता येते चपात्यासाठी, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, असं करायचं.
आणि ही लोक आवडीने वस्तू नेतात.
आवडीन नेतात लोक. पैठण मध्ये जवळजवळ 1500 काटवट विकली पैठण मध्ये, 1500 काटवट.
ही वस्तू जुनी पारंपरिक वस्तू आहे. या वस्तूला
जुनी वस्तू आहे, पहिल्या तीन पिढ्यात बायका वापरायच्या, आता परत ही परंपरा चालू झाली, परत डबल चालू झाली, असं झालं.
ही पारंपरिक वस्तू चलत.
मग हा चलत आता वर्षानुवर्ष असंच राहणार. आता ही परंपरा चालू राहणार पुढं पुढं. आता 1500 विकली म्हणलं, पुढल्या वर्षी अजून जास्त डबलिंग इकन, 2-3 हजार म्हणलं तरी इकन ही काटवट.